नमस्कार आज आपण करमाळा तालुक्यातील ढोकरी या ठिकाणी उपस्थित आहोत या ठिकाणी आज उजनी जलाशय ज जलाशयाचे ओटी भरणाचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाला या ठिकाणी तहसीलदार शिल्पा ठोकडे मॅडम उपस्थित होत्या त्याचप्रमाणे डोकरी गावातील व पंचकृषीतील समस्त नागरिक आणि विविध नेते मंडळींची सुद्धा या कार्यक्रमाला उपस्थित उपस्थित लाभली होती जे उजनी धरण वजा साठ टक्केच्या खाली गेलं होतं तेच ते आता एकशे सात टक्केपर्यंत भरलेलं आहे त्या अनुषंगाने या ठिकाणी आज तहसीलदार मॅडम आहेत त्याचप्रमाणे या ठिकाणी बा कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती शिवाजीराव प्राध्यापक शिवाजीराव बंडगरसुद्धा आहेत या ठिका नमस्कार मॅडम आज या ठिकाणी उजनीची ओटी भरण कार्यक्रम संपन्न झालेला आहे एकशे सात टक्के उजनी भरून उजनी धरण भरलेलं आहे काय सांगाय ही तर कुठल्याही तहसीलदारासाठी करमाळाच्या नागरिकासाठी ही खूप भाग्याची गोष्ट आहे की उजनी धरण जे मायनस साठ होतं ते आता एकशे सात टक्के भरलेलं आहे कारण जो आपण पाणी टंचाई अनुभवली इलेक्शनच्या पिरियडमध्ये किंवा त्याच्या आधी मे जून एप एप्रिल मे जूनपासून जी अनुभवली तर टँकरची संख्या आणि टँकर पोहोचणं त्यांना वेळेत पाणी मिळणं हा सगळ्यात मोठा म्हणजे त्याच्यावरचा खर्च आणि पाणी सगळ्यांना मिळणं हा अवघड प्रश्न होता तो आता ह्या उजनीच्या शंभर टक्के भरल्यामुळं सुटणार आहे ही अतिशय भाग्याची आनंदाची गोष्ट आहे म्हणजे उजनीचं पाणीपूजन करायला मिळणं हे सुद्धा खूप मोठं नशीब आहे माझं संपूर्ण तालुक्याला एक कुठेतरी दुःख मन ह्या लावून टाकणारी घटना घडली होती सहा मृत्यू झाले त्यानंतर कुठेतरी आता एकशे साठ टक्के उजनी धरून भरलेला आहे आनंदाची गोष्ट आहे आपण परंतु पाण्याचं नियोजन कुठंतरी मागील वेळेस डळमळीत झालं होतं त्यावेळेस तरी नियोजन योग्य प्रकारे होईल निश्चितच होणार म्हणजे आता हा ॲक्च्युली तालुका पातळीवरचा विषय नाही आ, हा प्रश्नाचे उत्तर मी देणं अपेक्षितच नाही पण निश्चित नियोजन योग्य पद्धतीने होईल आणि हा जो एकशे सात टक्के साठा जो आहे तो आपल्याला टंचाई भासणार नाही पुढच्या उन्हाळ्यातसुद्धा ना अशा पद्धतीने नियोजन नक्की होईल सध्या आणखी सुद्धा परतीच्या पावसाचा म्हणजे पाऊस काळ आणखी सुरू व्हायचा आहे आणि करमाळा तालुक्यामध्ये सुरुवातीला एकशे तेवीस टक्के पाऊस पडला त्यावर पेरण्या आपल्या चांगल्या झाल्या पण आता थोडासा पावसाने ओढ दिलेली आहे पण परतीच्या पावसाची आपल्याला अपेक्षा आहे कारण मूळ आपल्याकडे पाऊस जो पडतो तो राखी पौर्णिमेनंतर म्हणजे अशी आहे की तिकडे नारळ पडल्यानंतर आपल्याकडे पाऊस चालू होतो त्यामुळं पाऊस पडेल आपल्या इथं आणि आपला सुकाळ असणारच आहे तर नक्कीच या ठिकाणी उजनी जलाशयाच्या माध्यमातून करमाळा तालुक्याची तहान ही लवकरच भागवली जाईल आणि येत्या वर्षभरामध्ये कोणतीही अडचणी येणार नाही अशा प्रकारे मॅडमनी या ठिकाणी आपल्याला सांगितलेलं आहे तर नक्कीच येत्या वर्षभरामध्ये या उजनीच्या पाण्याचं जर योग्य नियोजन झालं तर संपूर्ण तालुका असेल सोलापूर जिल्हा पुणे जिल्हा आणि इतरही जिल्ह्यांचं या उजनी धरणावर मोठ्या प्रमाणात तहान भागवली जाते ते तहान वेळेच भागवून आणि पाण्याचं नियोजन होणं गरजेचं आहे संघर्ष न्यूज सोलापूरसाठी ढोकरी येथून सिद्धार्थ वाघमारे शंभर टक्के भरल्यानंतर आज प्रशासकीय अधिकारी तसेच उजनी धरण संघर्ष समित्याचे त्यांच्या माध्यमातून जलपूजन करण्यात आलं काय प्रतिक्रिया हेच ही सर्वात आनंददायक गोष्ट आहे आजचा दिवस एकदम सुवर्णाक्षरातला क्षण आहे मी हजर झाल्यापासूनचा कारण आल्यापासून उजनी धरण हे मायनसमध्ये चाललेलं आहे मायनस साठ साठा होता तर शंभर टक्के भरलं त्यामुळं आपल्या तालुक्यातला पाण्याचा प्रश्न तालुक्यातलाच का तीन जिल्ह्यातला पाण्याचा प्रश्न हा सुटणार आहे आणि आजचा हा जलपूजन म्हणजे आपण हे कृतज्ञता व्यक्त करतो निसर्गाविषयी पाण्याविषयी ज्यावर आपलं आयुष्य जीवन अवलंबून आहे तर ह्या माझ्या दृष्टीने खूप मोठा दिवस आहे आपण पाहतोय की या ठिकाणी आपल्या ग्रामस्थांच्या हो वतीनं वाजवत स्वागत देखील करण्यात आलं काय सांगाल या ग्रामस्थांवरती प्रेम आज उजनी धरण शंभर टक्के भरल्यानंतर जलपूजनाचा का कार्यक्रम केलाय दर उजनी धरण संघर्ष समिती अनेक वर्षापासून या धरणाबाबत अनेक प्रश्नांवर संघर्ष करते काय प्रतिक्रिया उजनी म्हणजे सर्वपक्षीय कार्यकर्त्यांचा संचय आणि ही सगळी लोक आपल्या हक्कासाठी म्हणून एकत्र येतात तिथं राजकारणाचा कोणताही विषय नसतो खास करून आपल्या जीवर मानण्याचा प्रश्न आहे पाणी हे पाणी जर कुणीतरी उचलून नेत असेल नियोजन बाह्य पद्धतीनं म्हणजे नियोजन नीट होत नसेल त्यामुळे आपल्याला त्रास होत असेल मायनस पर्यंत पाणी जात असेल तर ती शिती उजाड होते आणि ह्याचा जाणीव झालेली लोकांना त्यामुळे आजच्या दिवशी उजनी जलाशयाच्या पाण्याचं पूजन करून ज्या लोकांनी उजनी धरणासाठी केला त्यांचं स्मरण करणे नियोजनाचे आग्रही मागणी करणे आणि निसर्गाचा आभार मानणे असा त्रिसूत्री कार्यक्रम असतो इतिहासामध्ये पहिल्यांदाच यावर्षी मायनस साठ पर्यंत उजनी धरण केलं होतं आता शंभर टक्के भरले कशा पद्धतीनं धरणग्रस्त संघ आहे मध्ये प्रशासनाला आम्ही आज पहिल्या दिवसापासूनच धरण भरलं त्या दिवसापासूनच शासनाला कायमस्वरूपी टच मध्ये राहणार की तुम्ही पाणी सरताना त्या कॅनल मधनं पाणी सोडा नदीमधनं पाणी सोडा या भानगडीत जितक्या कोणाच्या दबावाखाली करून देणार नाही आम्ही आता आणि विशेषतः समांतर जलवाहिनीचं चा काम चालू आहे आणि ते काम जर जानेवारी मध्ये हस्तांतरित करायचं चा असणारा आदेश आहे ते झाले तर यावर्षी पुन्हा नदीत पाळ्या कमी सोडल्या जातील त्यामुळं जवळजवळ पंधरा ते सोळा टी एम सी पाणी वाचल ही एक भाग आहे यंदाचा प्रशासनानं जर याबाबत योग्य नियोजन नाही झालं तर धरणगर संघर्ष समितीचा काय पुढचा इशारा कसा आंदोलन तीव्र आंदोलन आम्ही सर तुम्हाला माहिती आहे रस्ता रोको करतो तहसीलला उपोषण करतो वेळोवेळी निवेदनं देतो आम्ही सगळीकडं आणि त्या पद्धतीनं चाललेलं असतं मग तुम्ही बोलले की उजने धरणावर राजकीय नेते लोकांचा डोळा कोण आहे नावं घ्यायची काही गरज नाही पण इथून खाली म्हणजे करमाळ तालुका सोडला इंदापूर तालुका सोडला तर खाली सगळे माडा पंढरपूर मंगळडा मोह दक्षिण सोलापूर अक्कलकोट ह्या सगळ्या लोकांना वाटतं की पाणी आमच्या नदीतून सोडलं पाहिजे केरळमध्ये पाय सोडलं पाहिजे आपण नियोजनाप्रमाणे सोडा आमचं काय म्हणणं नाही आमची बी लोक तिकडे पंढरपूर तालुक्यात गेलेत इथे ज्यांची जमीन गेली तिकडे त्यांना जमीन मिळाल्यात त्याला बघत्राला पाणी द्यायचंय नियम असतं जर आज पाळी सोडली चाळीस दिवसाची एक पाळी झाली तर तिथनं पुढे चाळीस दिवसानंतर तिथनं पुढे चाळीस दिवसानंतर दुसरी पाय सोडायला पाहिजे परंतु या वर्षी असं अगदीच घडलं की पाळी संपल्यानंतर दहाव्या दिवशी दुसरी पाळी सोडली बारा टीएमसी पाण्याचा अपयोग केला आणि त्यामुळे ही परिस्थिती आली होती प्रत्येक वेळेस आपली आग्रही मागणी राहिलेली आहे की उजनीच्या पाणी वाटपाच्या नियोजन मंडळामध्ये कुठेतरी धरणग्रस्तांना स्थान मिळावं आम्ही स्थान मिळत नाहीये या बाबतीत आपले कायम कर आमच्या सरकारशी कायम सर्व बोलणे अनेक लोकप्रतिनिधीला देखील बोलले की रामवाडी पासून कंदरपर्यंत जाणकार अभ्यासू कुठलेही दोन कार्यकर्ते घ्या ह्या कालवा सल्लागार समितीमध्ये ते विरोध करतील कारण यातल्या आपल्या लोकप्रतिनिधींना कालवा सल्लागार समितीमध्ये असताना देखील त्यांच्या वेळ देतच झालेलं नियोजन हो आहे म्हणून ही परिस्थिती आपण बघितली पाणी खूप खाली गेलं लोकप्रतिनिधी काही करत नाहीत खालच्या लोकांना विरोध करायचा धारच नाही राजकीय उदासीनता तर नाही खालच्या लोकांचा डार लोकांना विरोध करणे तिथल्या लोकप्रतिनिधी म्हणजे करत नाहीत विरोध करायला पाहिजे दिग्विजय आता जिल्हा नियोजन मंडळामध्ये लागलेल्या आहेत त्यानिमित्त आपण संदर्भ सांगितलं की आपण त्यांच्या माध्यमातून कुठेतरी न्याय मिळेल जिल्हा नियोजन मंडळ हे वेगळं आणि कालवा सल्लागार समिती कालवा सल्लागार समिती वेगळी आणि जिल्हा नियोजन मंडळ वेगळं जिल्हा नियोजन मंडळ हे विकास कामासाठी पैसे देत आणि कालवा सल्लागार समिती उजनी धरणाच्या पाण्याचं नियोजन करते आणि त्याच्यावरती आपल्याला प्रतिनिधी सगळ्यात लोकप्रतिनिधी आम्ही सांगणार आहे की तुम्ही चला आमच्या बरोबर तर सगळ्यांनी आग्रह धरला पाहिजे प्रशासनावर आता आम्ही भिगवणला रस्ता रोखो केला होतो मागचं एक फेब्रुवारीला का केलं होतं तर कलेक्टरला भेटली तर अनेकदा भेटलोच आम्ही पण भिगवणला मोठा रस्ता को केला वरच्या धरणात पाणी सोडा म्हणून म्हणजे सगळ्यांना पाच वेळी प्रयत्न करावं लागतो त्याला इथे पाणी असतं वर्षा दरम्यान तरी पाणी सोडलं पाहिजे खाली तरी बेसमवर पाणी नाही सोडलं पाहिजे नियमातच सोडलं पाहिजे आणि समांतर जलवाहिनी झाली पाहिजे या गोष्टी